नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या आधुनिक युगात आपण प्रगतीची उंच शिखरे सर करत आहोत, पण आजही आपण जुन्या चाकोरीबद्ध विचारात अडकलो आहोत का? विचार करा. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आज आपल्यात असत्या तर त्यांनी आपल्याला काय उपदेश केला असता? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण अशा एका पत्राचे वाचन करणार आहोत जे सावित्रीबाईंनी जणू आजच्या शामबालेला म्हणजेच आपल्या सर्वांना उद्देशून लिहिलं आहे. चला तर मग ऐकूया सावित्रीबाईचं शामबालेला पत्र. प्रिय श्यामबाला, द्वापार युगात महालक्ष्मी व्रत करून तू सुखसमृद्ध झालीस असं मी ऐकलं, पण मी ज्या काळात होते त्या काळात तरी मला असं कोणतंही व्रत करणारी स्त्री आढळली नाही. आज हे व्रत कुठून आणि कसं सुरू झालं हा संशोधनाचा वेगळाच विषय आहे. श्यामबाला, लक्षात घे, आजचं युग द्वापार युग नसून व्यापार युग आहे. इथं जो कष्ट करतो तोच टिकतो. इथं जो शिकतो, राबतो आणि घाम गाळतो तोच खऱ्या अर्थाने समृद्ध होतो. मार्गशीर्षसारख्या एखाद्या महिन्यात चार गुरुवारी पाच झाडांच्या डहाळ्या आणि फळे मांडून जर घरात पैसा येत असता तर हे व्रत दररोजच करायला हवे होते, नाही का? थोडा विचार कर. तुझ्या आटपाट नगरात या पूजेने झटपट समृद्धी आली असेल, पण आजच्या युगात काहीही झटपट मिळत नाही. इतकंच काय, तीन शिट्ट्या झाल्याशिवाय कुकरचा भात देखील शिजत नाही. आयुष्य असंच आहे. श्यामबाला, आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे तुला कळले, पण ज्या काळी तुम्हा मुलींना शिकता यावं म्हणून मी घराबाहेर पडले तेव्हा मला शेण दगड झेलावे लागले. मनात एकच आशा होती की उद्याच्या शिकलेल्या माझ्या या मुली या शेणवाल्यांना आपल्या कर्तृत्वाने उत्तर देतील. पण श्यामबाला, तुम्ही शिकलात खऱ्या, पण शिकून काय केलं तर तेच व्रताचं पुस्तक समोर घेऊन बसलात. मुली, आयुष्यातील खरं सुख माणसामध्ये आणि नात्यामध्ये असतं. नाती जप, संवाद ठेव आणि सतत शिकत राहा. कष्ट करायला कधीच लाजू नकोस. ज्या घरात सुना बायकांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो तिथे कोणत्याही व्रतवैकल्याची गरज नसते. दर गुरुवारी डहाळ्या तोडण्यापेक्षा एखाद्या गुरुवारी एखादं झाड लाव.
पोथी वाचण्यापेक्षा एखादं नवं पुस्तक वाच. आयुष्यातील समृद्धी आणि समाधान फक्त कष्टानेच मिळते, त्यासाठी प्रसंगी संघर्षही करावा लागतो. मुली, आपल्याला कुणीही काहीही आयतं देणार नाही. जे मिळतंय त्याबद्दल कृतज्ञ राहा, पण अधिक मिळवण्यासाठी कष्ट सोडू नकोस. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला कष्टाचा वसा टाकणार नाही, असं मला वचन दे. मी सांगते ती केवळ कथा नाही आणि हे केवळ एक महिन्याचं व्रत नाही, तर हे आयुष्यभराचं व्रत आहे. तुझं आकाश व्यापक आहे. स्वतःला कोणत्याही चौकटीत बांधून घेऊ नकोस. त्यामुळे सावित्रीची ही कथा सुफळ सुवर्ण करायची असेल तर उठ, उंबरठा ओलांड, मोकळा श्वास घे, ठरव मनाशी आणि तोंड दे अडचणींशी. तुझा मार्ग तुलाच शोधायचा आहे आणि तुलाच घडवायचा आहे. मैत्रिणींनो, हे पत्र म्हणजे फक्त शब्दांचा खेळ नाही, तर सावित्रीबाईंनी दिलेला एक मोलाचा कानमंत्र आहे. पूजा अर्चा ही तुमची वैयक्तिक श्रद्धा असू शकते, पण शिक्षण, स्वावलंबन आणि कष्ट हेच आपलं खरं अर्थानं भविष्य आहे. जर सावित्रीची ही श्यामबाला खरोखर प्रगती करणार असेल तर आपल्याला आता पोथीच्या पलीकडे जाऊन जगाचं पुस्तक वाचायला हवं. तुम्हाला काय वाटतं? आज आपल्याला केवळ पुस्तकी कथांपेक्षा कष्टाचा आणि शिक्षणाचा वसा घेण्याची जास्त गरज आहे, नाही का? तुम्हालाही जर असंच वाटत असेल की आता विचारांच्या बदलांची वेळ आली आहे, तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा क्रांतिकारी विचार प्रत्येक घरातील मैत्रिणीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा video जास्तीत जास्त शेअर करा. video आवडला असेल तर video ला Like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला उतायचं नाही, मातायचं नाही, पण कष्टाचा वसाही टाकायचा नाही. धन्यवाद. JayJyotiJayKranti. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन.